सप्रेम जय भीम. आपण आज आपल्या बुध्द आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ आहे, जो बाबासाहेब bodhisatv डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला आपला धम्म ग्रंथ म्हणून दिलेला आहे, त्या ग्रंथाचे वाचन आज आपण करणार आहोत आणि त्यातून बाबासाहेबांना आपल्याला जो धम्म सांगायचा होता तो धम्म त्यांच्या त्या ग्रंथातून त्यांनी आपल्याला विस्तारपूर्वक सांगितलेला आहे आणि तो धम्म प्रत्येकाच्या घरात ठेवून त्याने त्याचे अध्ययन करावे आणि त्या ग्रंथानुसार आपले आचरण करावे अशी बाबासाहेबांची इच्छा होती. परंतु प्रत्येकाच्या घरात बुध्द आणि त्याचा धम्म हा ग्रंथ असेलच असं नाही आणि त्यात त्याचं वाचन करून, त्याचं चिंतन आणि मनन करून त्यातील बाबासाहेबांना जो आपल्याला संदेश द्यायचा होता तो संदेश कित्येक लोक समजावून घेतात की नाही अशी शंका उपस्थित होते. आणि म्हणून आपण बुध्द आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपला वाचनासाठी निवडलेला आहे आणि त्याचं वाचन करून आपण त्याचं निरूपण आणि विश्लेषण करणार आहोत, जेणेकरून बाबासाहेबांचा संदेश आपल्याला आत्मसात होईल. आपल्या या पहिल्या भागामध्ये आपण बाबासाहेबांना आपल्याला स्वतंत्र धम्माची आणि स्वतंत्र धम्मासाठी स्वतंत्र ग्रंथाची आवश्यकता का भासली याची थोडीशी पार्श्वभूमी पाहू. बाबासाहेबांनी येथील सामाजिक व्यवस्था जी अभ्यासली, त्यातून त्यांना जो काही बोध झाला त्यातून त्यांच्या असं निदर्शनास आलं की बाबासाहेबांना वाटलं, मी येथील जी व्यवस्था आहे, येथील जो धर्म आहे, त्यात जी काही विषमता आहे, अन्यायी व्यवस्था आहे, चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे, त्यात बंधुता, समानता, स्वातंत्र्य, न्याय यांचा जो काही अभाव आहे तो निर्माण करून देण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या पूर्ण उच्च शिक्षणाचा उपयोग करून 1920 ते 1935पर्यंत प्रयत्न केला. परंतु त्यांच्या असं निदर्शनास आलं की येथील जी व्यवस्था आहे आणि व्यवस्थेचे जे स्वामित्व घेतलेले लोक आहेत ते या स्वामित्व, आपलं स्वामित्व कायम राहो यासाठी प्रयत्न करताना आढळतात आणि देशाची जी जनता आहे, जो समाज आहे, त्यांना देशातील, समाजातील, राष्ट्रातील जे काही मूल्य आहेत, संपत्ती आहे, सत्ता आहे, त्या गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारचा त्यांना वाटा देत नसून उलट त्यांनी जर तो घेण्याचा प्रयत्न केला तर ते नाकारतात आणि त्याला ते नाकारण्यासाठी चातुर्वर्ण्य व्यवस्था आणि धर्माचा आधार घेतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यात सुधारणा करून, या धम्मात सुधारणा करून, त्यात योग्य ते बदल करून एक चांगला धर्म व्हावा असा त्यांनी 1931 30 ते 31पर्यंत प्रयत्न केला. त्यांनी अनेक आंदोलने, सत्याग्रह, मोर्चे इत्यादी गोष्टींचा अवलंब करून न्याय मागणी केली. सरकारी दरबारी अनेक अर्ज विनंत्याही केल्या, परंतु प्रत्येक ठिकाणी त्यांना असं स्पष्ट जाणवलं की सर्वसामान्य जनतेचे हक्क सरळ सरळ नाकारले जातात. आणि म्हणून बाबासाहेबांनी 1930 नंतर जी ब्रिटिशांनी गोलमेज परिषद ठेवलेली होती, त्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी या समाजाला आहे त्याच व्यवस्थेत त्यांचं राज्यसत्तेत, समाजसत्तेत, धर्मसत्तेत जे स्थान नाकारलेलं होतं त्यांचं ते स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून देण्यासाठी आणि त्यांचे न्याय्य हक्क आणि अधिकार निश्चित करण्यासाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली आणि ती मागणी त्यांनी ब्रिटिशांकडून मान्य करून घेतली, जेणेकरून या समाजाला राज्यसत्तेत स्वतंत्र प्रतिनिधित्व मिळून ते त्यांच्या त्या प्रतिनिधींच्या जोरावर या समाजातील पिचलेल्या आणि दबलेल्या समाजातील हक्क आणि अधिकार निश्चित करतील आणि ते सुरक्षित करतील, सुरक्षित ठेवतील. त्यासाठी राजसत्तेत सहभाग, स्वतंत्र सहभाग असावा म्हणून त्यांनी संयुक्त मतदारसंघ मान्य करून घेतले. परंतु येथील काही लोकांना ते आवडले नाही आणि त्यांना चातुर्वर्ण्य व्यवस्थेनुसार या समाजाने असावे, राहावे यासाठी त्यांचे स्वतंत्र मजूर, स्वतंत्र जे मतदारसंघ होते ते काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अनेक दबावतंत्र वापरले, वेगवेगळ्या तंत्राचा वापर करून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना अखेर स्वतंत्र मतदारसंघ सोडून देण्यासाठी हतबल केलं, प्रवृत्त केलं, हतबल केलं आणि नाईलाजाने बाबासाहेबांनी त्या पुणे करारावर सही करून स्वतंत्र मतदारसंघ सोडून दिले. परंतु बाबासाहेब एवढ्या कष्टाने, एवढ्या मेहनतीने स्वतंत्र मतदारसंघ मिळवले आणि या समाजाला राजसत्तेत, समाजव्यवस्थेत एक स्वतंत्र असं स्थान निर्माण करून देऊन त्यांचे हक्क आणि अधिकार निश्चित करून दिले, सुरक्षित करून दिले. ते परत नाकारण्यात आले, याचं फार त्यांना दुःख झालं आणि त्या दुःखाने ते विदिग्न होऊन त्यांना पुढे काय करावे या विचारात ते पडले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की येथील जी व्यवस्था आहे ही व्यवस्था येथील चातुर्वर्ण्य व्यवस्थेनुसार चालते आणि जो चौथा वर्ण आहे त्याला ते सर्व अधिकार नाकारण्यात येतात असं त्यांच्या लक्षात आलं. आणि हे जे चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे या व्यवस्थेला येथील धर्माचं पाठबळ आहे आणि या धर्माचं पाठबळ असल्यामुळे राजसत्ताही त्या सर्वसामान्य लोक बहुजन समाजाला हक्क आणि अधिकार नाकारते. बाबासाहेबांना असं वाटलं, यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्म. जे माणसासाठी धर्म जो लागतो, संहिता जे लागतं, संविधान जो लागतो, ते अशा प्रकारची कसलीही व्यवस्था या चौथ्या वर्णातील लोकांसाठी नाही आहे. त्यातून त्यांना संविधानही नाकारलेलं आहे, संहिताही नाकारलेली आहे, धर्मही नाकारलेला आहे, अधिकार आणि हक्कही नाकारलेले आहेत. आणि त्यामुळं त्यांच्यावर फक्त ढोर मेहनत आणि गुलामीची वेळ आलेली आहे आणि तसंच आयुष्य त्यांना मरेपर्यंत जगावं लागतं. ते जर त्यांचं ते दुःख, त्यांचं ते असह्य मरण वेदना जर नष्ट करायचे असेल तर त्यांना त्यांचा स्वतंत्र संहिता, स्वतंत्र संविधान, स्वतंत्र धर्म निर्माण करून दिला पाहिजे. आणि शेवटी बाबासाहेबांनी 1935ला अशी ठरवलं की येवला मुक्कामी परिषद असताना तिथं त्यांनी असं निश्चित केलं की मी जरी या धर्मात जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हतं, परंतु मी या धर्मात मरणार नाही अशी घोषणा करून त्यांनी मी धर्मांतर करणार अशी घोषणा केली. बंधूंनो, हा आपल्या पहिल्या भागात त्यांना धर्मांतराची घोषणा का करावी लागली याच आपण थोडक्यात आढावा घेतलेला आहे. यानंतर पुढे बाबासाहेब स्वतंत्र धम्म आणि स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र संहिता निर्माण करण्यासाठी कसे मार्गाला लागले, कसे प्रयत्न केले यात आपण पुढच्या भागात पाहून शेवटी ते त्यांनी बौद्ध धम्म हा निवडलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी स्वतंत्र ग्रंथ, स्वतंत्र व्यवस्था आणि त्याची यंत्रणा निर्माण करून या समाजाला बहाल केली आणि त्याच्यासाठी लागणारी सर्व संहिता असेल, ग्रंथ असेल, व्यवस्था असेल, विहार असतील, संघटन असेल, त्यासाठी काम करणारे पदाधिकारी, अधिकारी, श्रामणेर, बौद्धाचार्य, उपासक, प्रवचक, परिव्राजक या सर्वांची निर्मिती करण्याची व्यवस्था केली की जेणेकरून त्यांचा स्वतंत्र असा व्यवस्था निर्माण होऊन त्यांचे स्वतंत्र हक्क आणि अधिकार ते मिळवून घेण्यासाठी सक्षम होतील.
ते सर्व काही आज आपल्याला मिळालेलं आहे आणि म्हणून ते मिळालेलं जे आहे ते आपण जाणतो की नाही हे आपल्याला त्याचं समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सगळं मिळालेलं असतानाही आपण त्यापासून अनभिज्ञ आहोत आणि आपल्या हक्क आणि अधिकारापासूनही अनभिज्ञ आहोत. ते जर आपल्याला परत आपले हक्क आणि अधिकार निश्चित आणि सुरक्षित करायचे असतील तर बाबासाहेबांनी दिलेला जो धम्म आणि त्याची व्यवस्था आहे त्या मार्गाने आपण ते मिळवू शकतो. कारण बाबासाहेबांनी सर्व अभ्यासाअंतीच आपणाला धम्म आणि त्याची व्यवस्था निर्माण करून दिलेली आहे आणि ते आपल्याला बहाल करून निश्चित करून दिलेले आहे. म्हणून आपण त्यावर ठाम असून तो समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून आपल्या धम्मासाठी बाबासाहेबांनी जो धम्मग्रंथ म्हणून असा ठेवलेला आहे, मानलेला आहे की हा धम्मासाठी धम्मग्रंथ असेल, कारण त्यांनी त्याआधी बुद्ध गॉस्पेल असं लिहिलेलं होतं, गॉस्पेल ऑफ बुद्धा, परंतु ते त्यांनी नंतर रद्द करून त्या जागी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपल्याला दिलेला आहे आणि त्यातून त्यांनी सविस्तर पुढच्या जीवनक्रमण करण्यासाठी जो मार्ग आहे त्यात त्यांनी सविस्तर सांगितलं आहे. आणि म्हणून आपण बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन करून त्याचं निरूपण आणि विश्लेषण करू आणि ते जाणून घेऊ. आजच्या भागात आपण एवढं पाहिल्यानंतर त्याचे पुढील भागात आपण पुढचा क्रम पाहूया. त्यानंतर त्यांचं मनोगत आहे, त्यांचं प्रस्तावना आहे, ते सविस्तर त्यांच्या मनोगतामध्ये, त्यांच्या प्रस्तावनेमध्ये ते काय मत व्यक्त करतात तेही जाणून घेऊ आणि ते सर्व त्यांची पार्श्वभूमी, त्यांची सर्व भूमिका लक्षात घेऊन आपण नंतर बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ वाचनास सुरुवात करू. दररोज आपण त्यातील एक पान वाचून त्याचं निरूपण करून विश्लेषण करू आणि समजून घेऊ. जय भीम.